नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे 3 ऑगस्ट 2024. तर 3 ऑगस्ट 2024ला चालू घडामोडीचे कोणते टार्गेट्स जे आहेत ते पूर्ण करायचे आहेत, तर त्याच्या संदर्भामधील आपला हा व्हिडिओ असेल. हे टार्गेट जे आहे ते MPSC combine 2024च्या पूर्वपरीक्षेसाठी आपण ही सिरीज जी आहे ते चालवतोय, जेणेकरून चालू घडामोडीमध्ये तुमचा चांगला अभ्यास व्हावा आणि जास्तीत जास्त तुमचा स्कोअर जो आहे आज चालू घडामोडीमध्ये नक्की व्हावा. परीक्षा तोंडावरती आल्यानंतर चालू घडामोडी विषय हातामध्ये घेऊन संपणार नाही, त्यासाठी तुम्हाला डेलीच्या डेली जे आहे ते चालू घडामोडीचा अभ्यास जो आहे हा तुम्हाला करावाच लागणार आहे. तर या व्हिडिओसाठी आपण टार्गेट ठेवलेलं आहे 50 लाईक्सचं. सो जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक्स करत चला, जेणेकरून मोटिवेशनमुळे तुमच्या आपण अशा प्रकारचे व्हिडिओ जे आहेत ते तुमच्यासाठी आपण घेऊन येतो रेग्युलरली. तर बघा, फक्त विचार करत राहू नका, पुस्तक आणि पेन हातामध्ये घ्या, हायलायटर हातामध्ये घ्या आणि पुस्तक वाचायला सुरुवात करा. ठीक आहे, फक्त विचार करून फक्त वेळ जाईल, पण जर वाचायला सुरुवात केली तर त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच परीक्षेमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. तर चालू घडामोडीचा टार्गेटचा कालावधी आहे आपला 1 ऑगस्टपासून आपण ही सिरीज जी आहे ती सुरू केलेली आहे. 1 ऑगस्टपासून 31 ऑगस्ट 2024 पर्यंत ही सिरीज चालेल. ठीक आहे, याच्यामध्ये काय संपवायचं आहे तर जानेवारी 2024 पासून जून 2024च्या ज्या काही चालू घडामोडी आहेत 6 महिन्याच्या, ह्या आपल्याला ह्या एका महिन्यामध्ये ज्या आहेत ते टार्गेटच्या माध्यमातून सगळ्या पूर्ण करायच्या आहेत. यासाठी संदर्भ सोर्सेस आपण वापरतोय सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि 33वा, सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि 33वा, परिक्रमाचं मॅगझिन फेब्रुवारी ते जुलै 2024 मॅगझिन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे परिक्रमाचं, आणि GK टुडेच्या MCQच्या PDF तुमच्याकडे असणं गरजेचे आहेत. ठीक आहे, तर याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, GK टुडेच्या MCQच्या PDF, त्या जाऊन तुम्ही डायरेक्टली परचेस करा. जानेवारी 2024 पासून जून 2024च्या PDF मराठीमध्ये अवेलेबल आहेत. ठीक आहे, MCQच्या PDF मराठीमध्ये अवेलेबल आहेत, तुम्ही जाऊन डाउनलोड करू शकता, झेरॉक्स करू शकता, प्रिंट करू शकता. ठीक आहे, आणि वाचायला सुरुवात करायचं आहे. तर काय वाचायचं आहे ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं गेलेलं आहे. दररोज तुम्हाला कमीत कमी 1 ते 1.5 तास तुम्हाला करंट अफेअर्सचा अभ्यास जो आहे हा तुम्हाला कंटिन्युअसली करावा लागेल, तर आणि तरच तुमच्या करंट अफेअर्सचा सिलेबस जो आहे तो कम्प्लिटली तुमचा क्लिअर आउट होऊ शकेल. तर आता आजचं टार्गेट बघा, तुम्हाला काय वाचायचं आहे आज. तर सिम्प्लिफाईडचा अंक 32वा, याच्यामध्ये तुम्हाला काय वाचायचं आहे, भाजप सर्वाधिक उत्पन्न प्राप्त पक्ष, मेरा पहला वोट देश के लिए मोहीम, मेरा मत मेरा दूत मोहीम, शुभमन गिल स्टेट आयकॉन, चंदीगड महापौर वाद, कायदा आयोगाचा अहवाल, जम्मू काश्मीरमध्ये आरक्षण विधेयक, लोकपरीक्षा विधेयक 2024, बनवारीलाल पुरोहित यांचा राजीनामा, उपाध्यक्षांच्या पॅनलची पुनर्रचना, तमिळगा वेत्री कळघम, 10वे परिशिष्ट संशोधन समिती, इदाते आयोग, पश्चिम बंगालचा राज्य दिन आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाद. हे जे महत्त्वाचे 15 मुद्दे आहेत हे तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायचे आहेत. ठीक आहे, भाजप सर्वाधिक उत्पन्न प्राप्त पक्ष, केअरफुली ऐका, मेरा पहला वोट देश के लिए मोहीम, मेरा मत मेरा दूत मोहीम, शुभमन गिल स्टेट आयकॉन, चंदीगड महापौर वाद, कायदा आयोगाचा अहवाल, जम्मू काश्मीरमध्ये आरक्षण विधेयक, लोकपरीक्षा विधेयक 2024, बनवारीलाल पुरोहित यांचा राजीनामा, उपाध्यक्षांच्या पॅनलची पुनर्रचना, तमिळगा वेत्री कळघम, 10वे परिशिष्ट संशोधन समिती, इदाते आयोग, पश्चिम बंगालचा राज्य दिन आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. हे सिम्प्लिफाईडच्या अंक 32 मधून तुम्हाला एवढे करंट अफेअर्सच्या न्यूज आहेत त्या व्यवस्थित वाचायच्या आहेत. ठीक आहे, एकदा व्यवस्थित वाचा आणि उद्याचा दिवस सुरू झाल्यानंतर फक्त एकदा रिकॉल करा त्याला. बऱ्यापैकी गोष्टी करंट अफेअर्सच्या लक्षामध्ये राहतात, मात्र एकदा तरी वाचलं पाहिजे. त्याच्यानंतर आता परिक्रमाचं मासिक घ्या. फेब्रुवारी 2024 तुमच्याकडे परिक्रमाचं मासिक असणं गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये राजकीय आणि घटनात्मक घडामोडी जो आहे सेक्शन, त्याच्यामधून तुम्हाला कोणत्या न्यूज वाचायचे आहेत बघा. नवी दिल्ली येथे मुख्य सचिवांची राष्ट्रीय परिषद आयोजित. दिवंगत न्यायमूर्ती माधव रेड्डी यांच्या जयंतीनिमित्त विशेष पोस्टल कव्हर जारी. निवडणूक रोख्यांच्या 30व्या टप्प्याला परवानगी. जयपूरमध्ये 58व्या DGSP IGSP परिषदेचं उद्घाटन. शीलवर्धन सिंग यांची UPSCच्या सदस्यपदी निवड. नितीश कुमार यांची जनता दल संयुक्तच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड. भारत सरकारद्वारे लखबीर सिंग लांडा दहशतवादी घोषित. भारत सरकारद्वारे गोल्डी ब्रारी दहशतवादी घोषित. केंद्र सरकारची तेहरीक ए हुर्रियत या संघटनेवरती बंदी. इंटर ऑपरेबल फौजदारी न्याय प्रणालीच्या अंमलबजावणीमध्ये उत्तर प्रदेश अव्वल. आणि के स्मार्ट ॲप. अजून एक त्या पेजवरती न्यूज आहे, डॉक्टर प्रभा अत्रे, तर यांच्या संदर्भातली माहिती जी आहे ही तुम्हाला वाचून व्यवस्थित घ्यायची आहे. तर हे राजकीय आणि घटनात्मक ज्या कॉलम आहे, सेक्शन आहे परिक्रमाच्या मासिक फेब्रुवारी 2024 मध्ये, त्याच्यामध्ये ह्या न्यूज तुम्हाला ज्या आहेत त्या पाहायला मिळतील. एकदा शांत डोक्याने सगळ्या न्यूज व्यवस्थित वाचा, कुठलंही प्रेशर न घेता व्यवस्थित वाचा, अंडरलाईन करत चला महत्त्वाच्या वर्ड्सना, ठीक आहे. आणि सारखं सारखं जर तुम्ही त्याला रिकॉल केलं तरी सुद्धा तुमची उजळणी जी आहे चांगल्या प्रकारे तुमची उजळणी होणार आहे. तरी तुमचं टार्गेट आहे आजचं. त्याच्यानंतर GK टुडेचे PDF आपल्या मराठीमध्ये अवेलेबल आहेत जानेवारी 2024 पासून जून 2024च्या. दररोज 25 ते 30 प्रश्न तुम्हाला त्यामधून वाचायचे आहेत. रोज 25 ते 30 प्रश्न वाचा तर आणि तरच तुमचे 6 महिन्याचे जे current affairs GK today मधले MCQचे PDF मधून जे असतील ते तुमचे कव्हर आउट होऊन जाणार आहेत. ठीक आहे, तर याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्कीच जाऊन त्या PDF जे आहे ते तुम्ही घेऊ शकता. ओके, तर अशा प्रकारचे तुमचं आजचं टार्गेट आहे. सर्वांनी व्यवस्थित केअरफुली एक वेळ न दवडता दररोज तुम्ही जो काही टायमिंग ठरवलं असेल करंट अफेअर्सला त्या वेळेमध्ये सांगितलेलं टार्गेट पूर्ण करण्याचा 100% सर्वांनी प्रयत्न जो आहे हा करा. निश्चितपणे तुमचा स्कोअर करंट अफेअर्सचा हा वाढल्याशिवाय राहणार नाही. ओके, तर नक्कीच व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.